पहिला य. अलिजा, चित्र घे, तुला जे वाटतंय ते चित्र घे. हा, इकडे थांब. ते दाखव. हा, पतंग. पतंग शब्द कोठे आहे फळ्यावर? छान. अलिजासाठी टाळ्या वाजवा. कशा चित्र आहे योगेश्वरी? फुगा. चला, छान. योगेश्वरीसाठी टाळ्या वाजवा. अलिवना घे, कोणतं चित्र घेतलंस? पान. पान शब्द दाखव. कुठे आहे पान शब्द? हा, छान. अलिवनासाठी टाळ्या वाजवा. चित्रे गीता? सदाफुली. सदाफुली. छान. गीतासाठी टाळ्या वाजवा. कोणतं चित्र आहे? पतंग. दाखवा. पतंग. छान. आरोहीसाठी टाळ्या वाजवा. अनन्या, कोणतं चित्र आहे तुझ्याकडे? फुगा. दाखवा. फुगा. छान. टाळ्या वाजवा अनन्यासाठी. कोणतं चित्र आहे? पान. अनुष्का, दाखव. पान. छान. अनुष्कासाठी टाळ्या वाजवा. सानवी, कशाचं चित्र घेतलंस? सदाफुली. दाखव. वा, सानवीसाठी टाळ्या वाजवा. सदाफुली बरोबर शब्द दाखवलाय ते. शब्द दाखव.